महाराष्ट्राच्या सरकारने आणि केंद्र सरकारने साडे सत्तावीसशे कोटी रुपयाची अत्यंत महत्वाकांक्षी पाणीपुरवठा योजना संभाजीनगर करता मंजूर करून त्याचं काम जोरात सुरू आहे. साधारण डिसेंबरपर्यंत या कामाला आपण ट्रायल घेऊ शकू, डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, आणि जून दोन हजार सव्वीस पर्यंत या शहराला जी गरज आहे तेवढं पाणी मिळेल अशी व्यवस्था महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र सरकारने केली आहे. आता काही लोकांना सवय असतं, अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावर होते उद्धवजी, तेव्हा काहीच केलं नाही, तेव्हा कधीही त्या ठिकाणी संभाजीनगरचं दर्शन घेतलं नाही. संभाजीनगरच्या पिण्याच्या पाण्याची एक बैठक मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कधी घेतली नाही. त्यांनी कधी उद्धव ठाकरेंनी संभाजीनगरच्या पिण्याच्या पाण्याबद्दल त्यांच्या भाषणात कधी एक शब्दाने सुद्धा उच्चार केला नाही. आणि आता आमचं सरकार आल्यावर ही योजना आता इतकी फास्ट सुरू आहे की ते पूर्ण होईल आणि संभाजीनगरचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल.
पाण्याचा प्रश्न आहे. अजित पवारांनी आता एक वक्तव्य केलं की एक दोन अपत अपत्यावरच थांबा, भविष्यात तुम्ही पाणी टंचाईचा सामना
काही गोष्टी मिश्किलपणे बोलतात, एखाद्या चांग चांगला डायस असलं तर मिश्किलपणे काही गोष्टी बोलाव्या लागतात, मग त्याला बोलले असतील, मला मी काय ऐकलं नाही. पण संभाजीनगरचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे मंत्री सावेजी, आम्ही सर्वांनी या ठिकाणी डॉक्टर भागवत कराड सर्वांनी खूप प्रयत्न केले आहे आणि लवकरच पाण्याचा प्रश्न सुटेल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची हर घर हर घर जल योजना जी होती, ती यवतमाळच्या एका गावामध्ये होती, मात्र त्याला पाणी नाही. एक बारा वर्षाच्या मुलीचा नदीत बुडून मृत्यू झालाय पाणी. योजना आहे परंतु योजनेला पाणी नाही अशा प्रकारची स्थिती.
मधल्या काळामध्ये उद्धव ठाकरे सरकार असताना अडीच वर्ष मोदीजींनी दिलेल्या सर्व योजना बंद पडल्या. मग आमचं सरकार आलं, आम्ही त्या सुरू करण्याचा प्रयत्न केला. एक नळ योजनेचं काम चालू करणे आणि पूर्ण करायला दोन अडीच वर्ष लागतात, कारण त्याचा पाईपलाईन टाकावी लागतं, स्त्रोत बळकट करावे लागतात, पिण्याच्या पाण्याची टाकी बांधावं लागतं वगैरे. तर मला असं वाटतं आता ज्या पद्धतीने पुन्हा एकदा या महाराष्ट्रातल्या हर घर जल योजना असेल, अमृत पाणी पुरवठा योजना असतील, या सर्व केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना आता मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या आहे. या उन्हाळ्यात थोडा त्रास होईल, पण पुढच्या उन्हाळ्यात मात्र बऱ्यापैकी महाराष्ट्र हा पाणी टंचाईच्या बाहेर झालेला दिसेल.
त्या गावामध्ये योजना.
नाशिकमध्ये जो हिंसाचार झाला त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचं गट स्थापन.
एक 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 मिनिट, एक मिनिट.
नाही, महाविकास आघाडीच्या लोकांनी जाणीवपूर्वक बाय प्लान ती घटना केली आहे. त्यांनी आधी सांगितलं आम्ही स्वतःहून तोडू, आणि जेव्हा सरकारचे लोक पोहोचले त्यावेळी त्यांनी हल्ला केला, पोलिसांवर हल्ला केला. नियोजनबद्ध पद्धतीने महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी ती घटना घडवून आणलेली आहे आणि त्यामध्ये पोलिसांना मार खावा लागला. पण पोलिसांनी सर्व हुडकून काढलेलं आहे आणि ज्यांनी गुन्हा केला त्यांना शिक्षा मिळेल.
जे सत्तेविरोधात जे मोर्चे आक्रमक झाले, दादा भुसे यांना लागले आणि राज ठाकरेंनी आज तातडीची बैठक देखील.
नाही, असं आहे की दोन गोष्टी आहेत. मराठी आपली भाषा आहे, मातृभाषा आहे. ती देशामध्ये आपल्या मातृभाषेचं, कारण माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला. आता मराठी भाषा आपली भाषा आहे आणि प्रत्येकाच्या तोंडातनं मराठी आपण बोलतो आणि मराठीलाच प्राधान्य महाराष्ट्रामध्ये आहे. पण हिंदी राष्ट्रभाषा आहे. हिंदी राष्ट्रभाषा असल्यामुळं हिंदी सुद्धा लोकांना आली पाहिजे. मराठी तर आपली प्रायोरिटी असलीच पाहिजे, ती आमची सर्वांची प्रायोरिटी आहे, कारण ती आपली मातृभाषा आहे. पण हिंदी सुद्धा राष्ट्रभाषा ती लोका ती विद्यार्थ्यापासून पुढच्या येणाऱ्या पिढीला आली पाहिजे. याकरता जे काही नवीन शिक्षा नीती आहे त्यामध्ये आलेला अंतर्भाव अत्यंत महत्वाचा
बीडची आणखी एक घटना समोर आली, एका महिला सरपंचावर बेदमपणे मारहाण करण्यात आली.
नीलम गोऱ्हे यांनी
आहे. बीडमध्ये ज्या घटना घडतात त्या जरा गंभीरच आहे. एकदा माननीय मुख्यमंत्री यावर फार सिरियस विचार करताय. पण बीडमध्ये एकदा चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी जेवढं त्या ठिकाणी आम्ही काम करू नये, ज्या पद्धतीची गुन्हेगारी आहे, आता ही गुन्हेगारी जी आहे ती आम्ही पकडतो आहे आणि जो गुन्हा होतो आहे त्याला आम्ही अंतिम शासन देण्याकरता ज्या काही गोष्टी कराव्या लागतात. आतापर्यंत काय होतं की गुन्हे करायचे पळून जायचे, आता पकडलं जात आहे आणि पकडून त्या गुन्हेगाराला अंतिम शासन होतपर्यंत काम करतायत. उज्ज्वल निकम सारखे वकील त्या ठिकाणी आता सिरियसली गुन्ह्यामध्ये गुन्हे हाताळतायत, त्यामुळे आता वचक बसेल. पण निश्चितपणे अजून त्या ठिकाणी बीडमध्ये काम करण्याची गरज आहे.
नीलम गोऱ्हे यांनी मोठं विधान केलंय, मुंबई आणि ठाण्याबाहेर युती होणे शक्य नाही.
नाही, आपापला पक्ष वाढवा लागतो. शेवटी नीलमताई गोऱ्हे असतील, एकनाथराव शिंदे असतील, आम्ही असू, अजित पवारजी असू, त्यांना त्यांना आपला पक्ष वाढवायचा ही प्रायोरिटी आहे. त्यामुळं कार्यकर्ते विचलित होतात जर आपण त्यांना काही संधी दिली नाही तर. कारण आता कार्यकर्ते या निवडणूक आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं मी निवडणूक लढेल. आम्ही असंच सांगतो की बाबा आपण महायुतीमध्ये लढणार आहोत, आमच्या सूचनाच कार्यकर्त्यांना महायुतीची आहे. पण आता स्थानिक लेवलला कधी कधी युती होतं, कधी नाही होत. पण साधारणतः स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अशा निवडणुका ज्या होतात त्या स्थानिक लेवलला कन्सेन्सस करणं महत्वाचं असतं. स्थानिक लेवलला जर कन्सेन्सस झाली, युती झाली तर ती महत्वाची असतं. आम्ही वरून किती युती केली आणि खाली त्या ठिकाणी झाली नाही तर मात्र मग युतीच्या नुसतं तोंडाच्या वाफा असतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं जे काही शिंदे साहेब असतील, आम्ही असू, अजित पवार जे असू, आम्ही तिघांनी ठरवलं आहे देवेंद्रजी असो, आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की स्थानिक लेवलचे कन्सेन्सस घ्यायचे. निवडणुका लागल्यावर, आज काही नाही, पण निवडणुका लागेल तेव्हा आम्ही तिन्ही पक्षाला सांगू, तुम्ही बसा, काही मतभेद आहेत का ते दूर करा, काही मनभेद आहे का ते दूर करा, अलायन्स करूनच लढा. त्यानंतर तीनही पक्षाचे आपापल्या नेत्यांना प्रस्ताव देतील आणि त्या जिथे होईल तिथे होईल, जिथे नाही होईल तिथे मैत्रीपूर्ण लढू.
साहेब, काही काळामध्ये.